सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, कालपासून आपण राज्यातील वातावरण थोडेफार बदललेले बघितले आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये रात्री ढगाळ वातावरण तर काही परिसरामध्ये वादळी वारा आणि हलका पाऊस देखील झालेला आहे. तसेच आज सायंकाळी आणि रात्री देखील राज्यातील हवामानात थोडासा बदल होणार आहे, तर काही भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मात्र महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला अकरा एप्रिलनंतर ते चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा एप्रिल दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झालेला बघायला मिळेल. तर सुरुवातीला जाणून घेऊयात आज रात्री हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्र खानदेशातील परिसरामध्ये आज रात्री दरम्यान ढगाळ वातावरण आणि काही भागात वादळी वारा सुटलेला पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, त्यासोबतच इकडे मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यादेवी नगर या परिसरात आणि कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार. मित्रांनो, या भागांचा उल्लेख केला म्हणजे यात या जिल्ह्यातील गावांचा आणि तालुक्यांचा उल्लेख देखील झाल्याचे समजून घ्यावे. या परिसरामध्ये आज रात्री आणि उद्या ढगाळ हवामान राहील. काही भागात वादळी वाऱ्याचे प्रमाण जास्त राहील. मात्र मोठ्या पावसाची शक्यता आज आणि उद्या असणार नाही. फक्त हलक्या सरी भाग बदलत यातील काही परिसरात झालेल्या पाहायला मिळू शकतात. मात्र तेरा, चौदा आणि पंधरा एप्रिल दरम्यान या परिसरामध्ये मोठा पाऊस पुन्हा एकदा अवकाळी स्वरूपाचा होऊ शकतो. मित्रांनो, इकडे विदर्भात पाहिले असता विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा या या परिसरामधील जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये देखील आज रात्री आपल्याला ढगांच्या गडगडाटासह काही परिसरामध्ये हलक्या सरी वादळी वाऱ्यासह झालेल्या बघायला मिळू शकतात. मात्र उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर काही प्रमाणात वाढलेला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.